पंजा कामं चांगले करते, कोणाचे गोरगरिबाचं असलं.
वर्कआउट चांगला आहे बीजेपीचं.
काम चांगलं आहे.
काम चांगलं चालू आहे.
वोटिंग मशीनमध्ये घपला नाही झाला तर काँग्रेस नक्की विजय आहे, कारण पूर्ण देशामध्ये तो आहे.
मारुती इंगळे.
का बरं, काय कारण?
ते आमचं सगळं काम करून देते ना, म्हणून आम्हाला त्यांनाच पाहिजे. हे कमळचं आहे, माधुरी ताई इंगळेचं.
माधुरीताई इंगळे.
मारुती इंगळे.
का बरं, काय कारण?
ते आमचं सगळं काम करून देते ना, म्हणून आम्हाला त्यांनाच पाहिजे. निवडून.
जसं कोणतं कोणतं काम करून दिलं त्यांनी?
सगळंच करून देते, काही बी सांगितलं तर आपल्याला काम, आधार कार्ड झालं, निराधार झालं, रस्त्याचं काम आहे, नालीचे काम आहे, ते सगळं करून देते आम्हाला.
सर्वच काम करतात त्या.
देवानंद येसनकर.
कोणता पक्ष?
पंजा.
काय वाटते, का बरं, कारण?
कामं चांगले करते, कोणाचे गोरगरिबाचं असलं त्या कारणानं बा त्याला येऊ शकते.
अपक्षच जास्त ज्यांना BJPच्या तिकिटा मिळालेल्या नाही आहे त्या लेडीजची एक इथे चांगली टुर्नामेंट आहे. आणि ज्याला काँग्रेसची सीट नाही मिळाली, माजी मेंबर पडलेले होते जे, त्यांचं जे 5 वर्षाचं ते संपर्कात होते, त्यांचं केशरवानीचं एक चांगलं हे.
इथं तर पूर्ण गावामध्ये काँग्रेस येऊ शकते. काँग्रेस जर वोटिंग मशीनमध्ये घपला नाही झाला तर काँग्रेस नक्की विजय आहे, कारण पूर्ण देशामध्ये तो आहे.
कमळ.
का बरं?
वर्कआउट चांगला आहे बीजेपीचं.
काम चांगलं आहे.
काम चांगलं चालू आहे.
तुम्हाला
बाकीचे लोक म्हणतात की वर्कआउट नाही आहे, वर्कआउट एक नंबर आहे.
प्रभाग क्रमांक 7मध्ये भारतीय जनता पार्टीचे OBCमधून लेडीज आहेत सौ माधुरीताई इंगळे, त्याचबरोबर ओपन कॅटेगरीतून उभे आहे सतीश जयसिंगपुरे. या दोघांचा बोलबाला आहे आणि त्यासोबतच शिंदे गटाकडून गजू चंदेल उभे आहे, यांचा पण थोडा बोलबाला वाटत आहे. आम्हाला तर असं वाटतं की बा आमच्या या माधुरीताई इंगळे वहिनी आहे OBC कॅटेगरीमधून भारतीय जनता पार्टीच्या सीटवर उभे आहे, या विजयी झाल्या पाहिजे. आणि त्याचबरोबर नगराध्यक्षासाठी उभे असलेले आमचे नितीनजी बडके हे सुद्धा विजयी झाले पाहिजे असं आम्हाला वाटते.